डोळे दिपवणारी विद्युत रोषणाई, साऊंड सिस्टीमचा दणदणाट आणि आकर्षक सजावट अशा जल्लोषी वातावरणात आज सायंकाळी राजारामपुरी परिसरातील गणेश आगमन मिरवणूक सुरू झाली. गेल्या पाच वर्षात राजारामपुरीतील गणेश आगमनाची मिरवणूक वेगवेगळ्या कारणांनी लक्षवेधी बनतीये. आजच्या मिरवणुकीसाठी पोलिसांनी मोठा फौजफाटा तैनात केला होता. राजारामपुरीतील मेन रोडवर आज सायंकाळी गर्दीचा mahapur होता.
गेल्या पाच वर्षापासून Kolhapur आतील राजारामपुरी परिसरात गणेश आगमन मिरवणूक काढली जाते. ही मिरवणूक सुद्धा आता Kolhapur वासियांचं आकर्षण ठरली आहे. Rajarampuri, Shahu Mill, Takala, Temlaiwadi, Shahunagar, Ambai defence colony, Samratnagar या परिसरातील सार्वजनिक मंडळं मिरवणुकीनं वाजत गाजत गणपती आणू लागलेत. आज सायंकाळी पाच नंतर जनता बाजार चौकातून गणेश आगमन मिरवणुकीसाठी मंडळांची रांग लागू लागली. सायंकाळी साडेसहाच्या दरम्यान साऊंड सिस्टीमचा दणदणाट आणि डोळे दिपवणाऱ्या विद्युत रोषणाईसह राजारामपुरीतील गणेश आगमन मिरवणूक सुरू झाली. टाकाळ्यापासून राजारामपुरी जनता बाजार चौकापर्यंत ओळीनं मंडळांचे ट्रॅक्टर ट्रॉली उभे होते, तर मिरवणूक पाहण्यासाठी हजारो नागरिक राजारामपुरी परिसरात दाखल झाले होते. जनता बाजार चौकातून राजारामपुरी मेन रोडवरून ही मिरवणूक तेराव्या गल्लीतील मारुती मंदिरापर्यंत जाते. यावर्षीच्या राजारामपुरीतील गणेश आगमन मिरवणुकीला अक्षरशः उधाण आलं होतं. अनेक मंडळांनी लाईट आणि साऊंडच्या भिंतीच उभ्या केल्या होत्या. दरम्यान पोलीस उपाधीक्षक अजित टिके यांच्या नेतृत्वाखाली तीन पोलीस निरीक्षक, शंभर पोलीस कर्मचारी आणि शंभर होमगार्डचा बंदोबस्त नेमण्यात आला होता. तर गणेश आगमन मिरवणूक मार्गावर चार वॉच टॉवर उभारण्यात आले होते. साऊंड सिस्टीमचे डेसिबल मोजण्यासाठी पोलीस कर्मचारी तैनात होते. अभूतपूर्व उत्साहात रात्री उशिरापर्यंत राजारामपुरीतील गणेश आगमन मिरवणूक सुरू होती. त्यामुळे राजारामपुरीतील इमारती अक्षरशः हादरत होत्या.